जागतिक डेंग्यू दिनानिमित्त द्वारकानगर आरोग्य केंद्र क्रमांक आठ इथं जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे कार्यक्रम पार पडले. यामध्ये साथरोग अधिकारी डॉक्टर श्रद्धा चौधरी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंजली धुमाळ, कोल्हापूर कार्यालयाचे जाधव सर, सावंत, रेपेसाहेब, सुरेश वनखंडे, कोळी सहभागी झाले होते. यावेळी नागरिकांना हस्तपत्रिका वाटप करण्यात आली. प्रभात फेरी, आरोग्य शिक्षण, पोस्टर प्रदर्शन इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
समुदायाच्या संपर्कात डेंग्यू नियंत्रणात, समुदायाच्या संपर्कात येता कणकण तापाची, येता कणकण तापाची, डंक छोटा, डंक छोटा, येता.